रामकृष्ण हरी मंडळी.
का करते तुला असं? ए बाबा,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का. अरे तोड़ अरे.
मुलांसाठी ब्रेकफास्ट आणला, कानासाठी नागलीची पेज आहे आणि trishuसाठी दूध आहे. हो हो बेटा, तुला पण देते. हा चल, तर आधी त्यांना खाऊ घालून देते. मुलांना खाऊ घालून दिलं, त्यानंतर मी स्वतःच आवरायला घेतलं, कारण आज मला आणि भाऊला गावात जायचं होतं श्री स्वामी समर्थ केंद्रात नैवेद्य द्यायला. आज नवीन ड्रेस घातला ना आमच्या कानाने, तर सगळी पावडर पावडर अंगावर, पीठ पीठ अंगावर, पस्तावाच करून दिला डायरेक्ट नवा ड्रेस घालण्याचा. काना इकडे बघ, काना कुठे जायचं? कानू कुठे जायचं? कुठं? तिकडे जायचं. बाबाला सांग मला बाहेर न्या, सांग बाबाला, सांग कुठं? तिकडं लॉन्स कडे, नवीन लॉन्स कडे जायचं तुला? जा बाबा फिरून आणा आमच्या कानूला.
मी मामासोबत आता गावात मंदिरात चालले. चलो मम्मा, आता तुला तर बस पटकन.
एक तासाच्या अंतरावर गाव आहे. ऐ सॉरी <laughs> चुकलं. किती रे? एक सॉरी एक किलोमीटर, एक किलोमीटर, एक तास. सो गाईज, आता आम्ही पोहोचलोय गावात. हे आहे आमच्या गावातलं शिवतीर्थ, जे स्टँडच्या आधी लागतं. आणि आता आपण पोहोचलोय स्टँडवर. हा सीन आहे स्टँडवरचा. आम्ही पोहोचलोय मंदिरात आणि हा आहे मंदिराचा बाहेरचा व्ह्यू. गावात प्रत्येकाला एक वार ठरवून दिलेला आहे आणि त्या दिवशी अं, नैवेद्य द्यायचा असतो. साडे दहा वाजता नैवेद्य द्यायचा असतो. आम्ही साडे दहा वाजता इथे पोहोचलोय. हे कोणतं वडाचं झाड आहे ना? मंदिराच्या बाहेर मस्त वडाचं झाड आहे, इकडे हे पिंपळाचं झाड आहे आणि असा छान व्ह्यू आहे. आम्ही लहान होतो तेव्हा रोज या मंदिरात यायचो, कारण आमचं इकडं मंदिराच्या वरतीच इकडं जुनं घर होतं. इकडे पाय धुवून घ्यावे लागतात. हे पास मंदिराचा हा व्ह्यू आहे. आपण इकडून वरून आलोय. मस्त असं मंदिर आहे.
चला गाईस, नैवेद्याचा टाइम होतोय, जातो आम्ही, बाय.
<laughs> थांब रे. सो इथं प्रदक्षिणा मारून मध्ये जावं लागतं. आपण जाऊया.
अगदी प्रसन्न असं मंदिर आहे. प्रत्येक गावात असं स्वामी समर्थ केंद्र असलंच पाहिजे.
चला मंदिर.
आतमध्ये आल्यावर मंदिर एवढं प्रशस्त आहे, येऊन इतकं प्रसन्न वाटतं ना. मी तर खूप दिवसातून आली, जवळपास कान्हाला कान्हा दीड सव्वा महिन्याचा असताना आली होती. आता कान्हा वर्षाला प्लस झालाय. खूप सारे चेंजेस बघायला मिळत आहेत मंदिरात. आमची trishu लगेच गेली पाय पडायला. पड बेटा पाय, बाप्पाला सांग सर्वांना सुखी ठेव.
सगळ्यांना सुखी ठेव. सगळ्यांना
मस्त आईने मांडे केले, आमरस, रशी भात. आम्ही व्लॉग जरा बाजूला ठेवला आणि आधी शांततेत नैवेद्य आरती करून घेतली.
ओम नमो
आमच्या trishuला कुठे आणलं आणि trishu बिना कांड करता घरी आले असं होतच नाही. आता trishuचा ड्रेस बघा कसे काढायचे हे डाग, नुसती उद्योग करते.
आता तिकडचं
कशाला आता तिकडे, चला आता घरी.
नाही, तिकडचं
कुठे जायचंय? ते हवन कुंडे बंद असतं, चल चल तिकडे घरी.
ना
तुला आता नेतच नाही नेक्स्ट मंदिरात.
ना.
चल आता पटकन चल. सो आता आम्ही घरी जातोय, आमचा नैवेद्य देऊन झाला. आता मी तुम्हाला आमचं जुनं घर दाखवते, जे आता वसतिगृहाला दिलेलं आहे.
सगळं टाकून.
हे आमचं जुनं घर, इथे आमचं बालपण गेलेलं आहे. दोन ताली घर होतं, बंगला बांधल्यावर आम्ही हे घर सोडलं.
आता आम्ही घरी आलो. घरी आलो तर जेवण करू.
आम्ही मंदिरातून आलो, मम्मीच्या पुरणपोळ्या चालू होत्या. मम्मीला म्हटलं मला एक करू दे शेवटची. मम्मी म्हणे घे तू आधी करून. मग मी मांडे करायला घेतले. मला मी जवळपास दीड वर्षांनंतर पोळी करून बघते. त्रिशा लहान होती, कान्हा नव्हता तेव्हा मी खापराची पुरणपोळी करून बघितलेली आणि मला जमली फायनली. मी न फाडता तयार केली ती. ही आहे मी केलेली पुरणपोळी खापराची. थोडी फाटली.
थोडी छोटी बनली.
मी छोटी, अगं मग प्रॅक्टिस थोडी मला तुमच्यासारखी. ठीक आहे, पण चांगली केली, मीच खाईल वाटल्यास.
चांगली काय नाही.
आज आमच्या घरी वाडावडिलांचा घास टाकणार होते, त्यामुळे प्रमुख पाहुणी म्हणून मलाच सवाशीन बसवलं गेलं होतं आणि आजीने त्यामुळे मला हळदी कुंकू लावला जेवण्याआधी. मग मी जेवण आटोपलं.
trishu आज लहान बाळा झाली आहे झोळीत झोपायला आणि काना मोठा बाळा झालाय. कानू, कोण झोपलं झोलीत? कोण झोपलं बेटा?
ते मला डिस्टर्ब नको करू.
दे झोका.
तू तू तुझं तुझं सामान मला लावू देच नाही. माझे किचन सेट, माझं डॉक्टर सेट हात लावायचा नाही. माझं खुर्च्या आहे त्याला हात लावायचा नाही.
गाईज, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Bye bye.